नमस्कार. माणूस जेव्हा जन्माला येतं तेव्हा त्याची मृत्यूचीही तारीख पण अगदी देवाने पक्की केलेली असते. तरीही त्याला जगण्याची आस असते. जगताना खूप सुंदर आयुष्य तो जगत असतो. प्रत्येक आपल्या मनातली इच्छा पूर्ण करत असतो. आणि जेव्हा माणसाचा जाण्याचा अंतिम क्षण येतो तेव्हा काहींच्या मनात अजूनही जगण्याची इच्छा असते, काहींचं मनातल्या इच्छा पूर्ण झालेल्या नसतात, तर त्यांची इच्छा जाण्याची नसते. पण काही लोक इतके समाधानी असतात की ते मृत्यू अगदी सहज स्वीकारतात. तर माणसाच्या अंतिम क्षणाला काय होतं ते आजच्या माझ्या कवितेतनं ऐकूया. माझ्या अंतिम क्षणाला. सरले दिवस माझे स्मरतात आठवणी, सरले दिवस माझे स्मरतात आठवणी, कंठ दाटून आला माझ्या अंतिम क्षणी, कंठ दाटून आला माझ्या अंतिम क्षणी. सत्कर्म केले मी माझ्या जिवंतपणी, सत्कर्म केले मी माझ्या जिवंतपणी, कसली ना मनी हुरहुर माझ्या अंतिम क्षणी, कसली ना मनी हुरहुर माझ्या अंतिम क्षणी. तरी झाले मन हळवे जगण्याची इच्छा मनी, तरी झाले मन हळवे जगण्याची इच्छा मनी, मन सोडवेना देहाला माझ्या अंतिम क्षणी, मन सोडवेना देहाला माझ्या अंतिम क्षणी. माझ्या मृत्यूनंतर नको कुणाच्या डोळ्या पाणी, माझ्या मृत्यूनंतर नको कुणाच्या डोळ्या पाणी, नको फुलांची तिरडी माझ्या अंतिम क्षणी, नको फुलांची तिरडी माझ्या अंतिम क्षणी. मरणापूर्वी एकच इच्छा आहे माझ्या मनी, मरणापूर्वी एकच इच्छा आहे माझ्या मनी, करावा देहदान माझ्या अंतिम क्षणी, करावा देहदान माझ्या अंतिम क्षणी. कविता आवडल्यास लाईक, शेअर, कॉमेंट जरूर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.